Hi friends, welcome to my new blog. अगोदरच्या ब्लॉगला तुम्ही खरंच खूप चांगले कमेंट्स, लाईक आणि सबस्क्रायबर दिले, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आजचा जो ब्लॉग आहे, जो मी बनवते, तो महाराष्ट्र दिनाचा आहे. खरंच आजचा जो टॉपिक आहे, जे आज मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे, ती खरंच खूप सेन्सिटिव्ह आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघाल असं मला वाटतं, कारण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला खूप सारी इन्फॉर्मेशन मिळेल जी तुम्हाला माहीत पण नसेल किंवा माहीत असेल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा अशी माझी इच्छा आहे. सो आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आज एक मे. सो एक मे हा दिवस राज्यात आणि महाराष्ट्रात महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे साठ मध्ये महाराष्ट्राची स्थापना झाली होती आणि या दिवसाला कामगार दिन म्हणून सुद्धा साजरा केलं जातं. कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन हे यांचा दोघांचा इतिहास कंप्लीट वेगळा आहे. सो कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन हे दोन्ही जरी एका दिवशी आले असले एक मेला, पण यांचा इतिहास जो आहे तो पूर्णपणे वेगळा आहे, तो आपण बघूया. आज दिन हा दिवस एक मे हा आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून ओळखला जातो. त्या दिवशी कामगारांच्या हक्काच्या आणि न्याय वेतनाच्या लढलेल्या चळवळीला स्मरण केलं जातं. पण आज आपण महाराष्ट्राबद्दल बोलूया. सो आपल्या महाराष्ट्रामध्ये संत ज्ञानेश्वर, संत तुकोबा महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्योतिबा फुले, तसंच छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज या महान व्यक्तींचा आणि महान संतांचा जन्म झाला. पण आपल्या महाराष्ट्रात, महाराष्ट्र राज्यात राज्याची निर्मिती कशी झाली, त्याचा इतिहास काय आहे, ते आज आपण जाणून घेऊया. ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपला भारत स्वतंत्र झाला. तेव्हाचा भारताचा नकाशा आणि आत्ताचा खरंच खूपच वेगळा आहे. महाराष्ट्र राज्य अस्तित्वातच नव्हते, त्या जागी होते बॉम्बे प्रोव्हिन्स. स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतरही गुजरातचे आणि महाराष्ट्राचे काही भाग या बॉम्बे प्रॉव्हिन्समध्ये होते. पुढे एकोणीसशे छप्पन नंतर राज्य पुनर्रचनेच्या कायद्यानुसार त्यांच्या आधारे त्या राज्यातील देशांच्या बाउंड्रीज निश्चित झाल्या. जे लोक कन्नड बोलतात त्यांच्यासाठी कर्नाटक आणि जे तेलुगू म्हणतात त्यांच्यासाठी आंध्र प्रदेश, तामिळनाडू बोलणाऱ्यांसाठी तामिळनाडू हे राज्य निर्माण झाले. आणि जे मुंबई राज्य होतं त्याच्यामध्ये जो मुंबई राज्य त्यांनी निर्मिती केली तेव्हा ह्याच्यामध्ये चार प्रकारचे लोक राहत होते. मराठी, गुजराती, कोकणी लोक आणि कच्छी लोक लोक ह्या लोकांचा या चार भाषेचा समावेश होत होता मुंबई राज्यामध्ये. प्रत्येकाला स्वतंत्र राज्य हवं होतं. मग इथे सुद्धा स्वतंत्र राज्याच्या चळवळीची निर्मितीची सुरुवात झाली. मराठी जी माणसं आहेत, नागरिक आहेत, त्यांना मुंबई हवी होती, पण जे राज्य पुनर्रचना या आयोगाने मुंबई महाराष्ट्राला दिली जाणार नाही असे आयोजन केले होते. मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही असं त्यांनी जाहीर केलं. मग मुंबईच्या लोकांमध्ये खूपच तणावाचं वातावरण आणि खूपच लोकांनी राग व्यक्त केला. मग मुंबईच्या लोकांनी मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही त्यामुळे त्या लोकांनी मोर्चा काढला. तो मोर्चा होता चर्चगेट आणि बोरी बंदर पासून तो मोर्चा जो खूप मोठा मोर्चा होता तो चालू स्टार्ट झाला. तो फ्लोरा फाउंटन पर्यंत सगळेजण तिथे जमा झाले आणि तिथे गोळीच्या गोळीबार झाला, लाठीचार्ज झाला, लाठीचार्ज आणि गोळीबार झाला. या महाराष्ट्राच्या या संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईमध्ये एकशे सहा आंदोलक मृत्युमुखी पडले. याच हुतात्म्याच्या बलिदानामुळे आणि मराठी माणसाच्या लढाईमुळे शेवटी सरकारने अखेरीस माघार घेतली. तो दिवस म्हणजे एक मे एकोणीसशे साठ, ज्या दिवशी महाराष्ट्राची स्थापना झाली, महाराष्ट्राचं राज्य निर्माण झालं. हुतात्म्याने जे बलिदान दिलं ते होतं फ्लोरा फाउंटन. तिथे फ्लोरा फाउंटन जरी बोलत असलं तरी आज ती जागा ओळखली जाते हुतात्मा चौक म्हणून. आज ते लोक नसते तर आजचा दिवस जो एक मे आहे तो आपण सेलिब्रेट कधी करू नसतो शकलो. आज त्याची स्थापना झाली, राज्याची स्थापना झाली, त्या दिवशी संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली फक्त त्या हुतात्म्यांमुळे. तर त्यांना आज खरंच आपण आज बोलतो एक मे आहे, सुट्टी मिळाली कॉलेजला, हॉलिडे आहे, बँक हॉलिडे आहे किंवा शाळेला सुट्टी, कामगारांना सुट्टी, पण या हुतात्म्यांना नक्कीच आठवण काढा की त्यांनी काय कार्य केले, त्यांनी त्यांचे प्राण गमावले संयुक्त मुंबईचं राज्य निर्माण करण्यासाठी. संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली तो म्हणजे एक मे एकोणीसशे साठ रोजी हा इतिहास आहे. आणि त्या दिवशीच आपल्या महाराष्ट्राचा राजभवनामध्ये नवा नकाशा निश्चित झाला. तो हा सगळा इतिहास आहे आपला एक मे महाराष्ट्र दिनाचा. हा सगळ्यांना माहीत असलाच पाहिजे, कारण आपण महाराष्ट्रामध्ये राहतो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच चांगल्या इन्फॉर्मेशन घेऊन मी नक्की तुमच्याकडे येईन. आणि ही माहिती लहान मुलांना तर नक्कीच द्या, कारण त्यांना काही माहीत नसतं की महाराष्ट्र राज्य कसं निर्माण झालं. तर त्यांना ही माहिती नक्कीच सांगा. माझा मला स्टार्टिंगलाच बोललेली की आजचा जो ब्लॉग आहे किंवा आजचा जो मी व्हिडिओ रेकॉर्ड करते खरंच खूपच इमोशनल होता. जेव्हा मी इन्फॉर्मेशन काढत होती ऑनलाईनवरती की आज महाराष्ट्र दिनाचं काय, खरंच त्यावेळेस पण मला इन्फॉर्मेशन जेव्हा मी काढली तेव्हा पण मला खूप हर्ट झालं की आज ते लोक नसते तर ठीक आहे फ्रेंड्स, मी माझा हा ब्लॉग संपवते. आजची इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल असं मी गृहीत धरते आणि काय चुकलं असेल माझं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा की मी कित कुठे चुकी केली. मला ते आवडेल माझ्या चुका सुधारायला. ठीक आहे, thank you so much, bye. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच लवकरच भेटू. Like and subscribe. Bye.